कथा सुरू करण्याआधी सर्वांना एक छोटीशी विनंती आहे की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या एका सबस्क्राईबमुळे मला व्हिडिओ बनवायला अजून प्रोत्साहन मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मिस्टर शहासोबत त्यांची मीटिंग होती. हे डील खूप महत्त्वाचं असल्याने आर्यन स्वतः आला होता. आर्यन आणि तनू आत आले तसं रिसेप्शनिस्ट डोळे फाडून त्याच्याकडे पाहू लागली. त्याच्यासाठी या गोष्टी नव्या नव्हत्या, पण तनूला मात्र ऑकवर्ड वाटू लागलं. कशा टक लावून पाहतायत मुली यांच्याकडे. या भुतिया माणसाचा स्वभाव समजला ना तर पळून जातील. तनू तोंडातल्या तोंडात पुटपुटली. काही म्हणालीस का तू? त्याने तनूला विचारलं. मी? नाही तर मी काय बोलणार? तनू स्वतःला सावरत म्हणाली. आज स्वतःला आरशात पाहिलंस का? माणसात आल्यासारखी वाटतेस. आर्यन किंचित हसत तनूला म्हणाला. तुम्हाला काय म्हणायचंय? मी नेहमी ड्रेसिंग सेन्स नाहीये तुला, इतकंच म्हणायचंय मला. प्रश्न प्राईसचा नाही तर चॉईसचा आहे. आणि कपड्याच्या बाबतीत तुझी चॉईस अगदी झिरो आहे. तो हसत म्हणाला. दरवेळेस तुम्ही माझ्या कपड्यावर का येता? माझं काम नाही का दिसत तुम्हाला? तनू रागात म्हणाली. तनू, माहितीये माझ्याशी या भाषेत कुणी बोलत नाही. सो आवाजावर आणि शब्दावर कंट्रोल ठेवायचा. मी जर कंट्रोल केला तर मी कामाव्यतिरिक्त तुमच्याशी काहीच बोलणार नाही. तनू तोंड फिरवत म्हणाली. आर्यन तिची ती क्यूट अदा पाहून फुल फ्लॅट झाला. कसले गोड एक्सप्रेशन आहेत तिचे. हिला माहितीये का ही किती नायाब आहे ते? आर्यन तिला न्याहाळत होता. तिची नाजूक बोटं अस्वस्थ होऊन हालचाल करत होती आणि आर्यन त्यांना पाहण्यात गुंग होता. दोघेही 11th फ्लोअरला आले. मिस्टर शाह त्यांचीच वाट पाहत होते. Welcome young man. Mister Shah स्वतः त्यांच्या स्वागताला आले. Thanks sir. आर्यनने हलकी स्माईल देत म्हटलं. Please sit down. त्यांनी आर्यननी तनूकडे पाहत म्हटलं. दोघेही त्यांच्यासमोर बसले. तनू त्यांच्या ऑफिसचं निरीक्षण करत होती. एवढी मोठी आसामी पण राहणीमान आणि ऑफिस साधं पण नीटनेटकं होतं. नाहीतर आमचं ध्यान सगळंच कसं स्टँडर्ड हवं. तनू आर्यनकडे पाहत मनातल्या मनात म्हणाली. सुरुवातीला थोडं जुजबी बिझनेस विषयी बोलून कॉफी वगैरे घेऊन मीटिंगला सुरुवात झाली. आर्यन त्यांना प्रोजेक्टबद्दल माहिती देत होता. अधेमधे तनूही त्यांना प्रोजेक्टमधील प्लस पॉईंट समजून सांगत होती. तिने त्यावर अभ्यास केला हे स्पष्ट समजत होतं. हुशार आहे ही मुलगी. मला वाटलं बाकीच्या सेक्रेटरीसारखी फक्त दे म्हटलं की देणार इतकंच काम असेल.
पण मॅडम अभ्यास पण करतायत. Good sign. Aryan तिच्यावर खुश होत स्वतःशी म्हणाला. जवळजवळ 2 तास मीटिंग चालू होती. मिस्टर शहा इंटरेस्ट घेऊन त्यांचं बोलणं ऐकत होते. आर्यनचा प्रोजेक्ट एक्सप्लेन करून झाला तसं तो बोलायचं थांबला. तुमचा प्रोजेक्ट खूप चांगला आहे. मला थोडा विचार करायला वेळ हवाय. मिस्टर शहा म्हणाले. Sure sir, no problem. Aryan हसत म्हणाला. मोबाईलवर लवकरच तुम्हाला काय ते कळवतो. मिस्टर शहा म्हणाले. ओके सर, आम्ही आता निघतो. आर्यन उठत म्हणाला. तनूही उठली. मिस्टर आर्यन, आज आमची बिझनेस पार्टी आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर प्लीज जॉईन असं तुमची सगळ्यांशी ओळख करून देईल. बिझनेस इंडस्ट्रीला तुमच्यासारख्या यंग बिझनेसमॅनची, त्यांच्या आयडियाची गरज आहे. शुअर सर, मी नक्की येईन. आर्यन हसत म्हणाला. मिस्टर शहाचा निरोप घेऊन दोघेही बाहेर पडले. ते बाहेर आले तेव्हा लंच टाईम झाला होता. आर्यनने लंच हॉटेलमध्ये घ्यायचं ठरवलं. थोड्या वेळात दोघे हॉटेलवर पोहोचले. फ्रेश होऊन 15 मिनिटात माझ्या रूममध्ये ये. आपण लंच करू. आर्यन म्हणाला. सर, मी माझ्या रूममध्ये. तनू अडखळत बोलू लागली. मी ऑर्डर दिले, तुला विचारत नाहीये. आर्यन तिच्यावर नजर रोखत म्हणाला. हं. तनू जवळजवळ पाय आपटत तिच्या रूममध्ये निघून गेली. तिने रूमचा दरवाजा धाडकन बंद केला आणि बेडवर आडवी झाली. काय यार, आता जेवण पण या दुष्ट माणसासोबत करायचं का? मी जराही फ्रीडम नाहीये का मला? मी कंटाळले ना. ती चिडत म्हणाली. तिने नाईलाजाने चेंज करायला घेतलं. आवरून झाल्यावर ती आर्यनच्या रूमकडे जायला निघाली. Yes, come in. आर्यनच्या रूमचा दरवाजा उघडाच होता. तिने दरवाजा पुश केला आणि आत निघून आली. ती आत आली तेव्हा आर्यन तो फोनवर कुणाशीतरी बोलत होता. क्षणभर तिची नजर त्याच्यावर रेंगाळली, पण लगेच तिने नजर खाली केली. यार, कसली भारी फिजिक आहे यांची. यांना असं पाहून नक्कीच मुली वेड्या होत असणार. उगाच नाही इतका भाव खात. एक राग सोडल्यास बिलकुल वाईट नाहीये हा ड्राकुला. तनू स्वतःशीच विचार करत होती. ती एवढी गुंग होती की आर्यन तिच्यासमोर उभा आहे हे तिच्या लक्षातही आलं नाही. त्याने दोन-तीन वेळा तिला हाक मारली, पण मॅडम स्वतःच्याच विचारात हरवल्या होत्या. त्याने गालातल्या गालात हसत तिच्या कमरेत हात घालून तिला मिठीत खेचलं तसं ती भानावर आली.
तुम्ही? ती डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहू लागली. माझ्या रूममध्ये मीच असणार ना? तनू कसला विचार करतेस इतका की मी समोर आल्याचंही भान नाहीये तुला? आर्यन तिच्यावर झुकत म्हणाला. असंच. तुम्ही लांब व्हा ना. तनू त्याच्या छातीवर हात प्रेस करत त्याला दूर करू लागली. पण त्याच्या ताकदीसमोर तिची ताकद कमी पडत होती. सोडा ना मला. तनू त्याच्याकडे पाहत म्हणाली. तसं त्याने तिला अजूनच जवळ ओढलं. ती भित्र्या चेहऱ्याने त्याच्याकडे पाहत होती. तिच्या पापण्या मिचकावणं, ओठांची थरथर, गोबरे गाल आर्यनला वेड लावत होते. त्याच्या नजरेतील तिला भाव पाहून ती गडबडली. तिच्या पापण्यांनी भीतीने परत एकदा फडफड केली. त्याने तिच्या कमरेवरून हात फिरवला तसं तिने डोळे गच्च मिटून घेतले. तो अनामिश नेत्रांनी तिच्याकडे एकटक पाहत होता. तो तिच्यावर झुकला आणि अलगद तिच्या स्पर्शाने लग्न करणार का माझ्याशी? आर्यनचा आवाज धुंद झाला होता. सर, सर तुम्ही काय बोलताय हे? ती कसंबसं म्हणाली. तिच्या तोंडातून नीट आवाजही फुटत नव्हता. माझ्याशी लग्न करणार का मी विचारतोय? नाही म्हणालीस तर डायरेक्ट लग्नमंडपामध्ये उभं करणार. I promise. पण मला आता लग्न करायचं नाहीये. आणि तुमच्या नि माझ्यात तर खूप खूप वयाचा फरक आहे. तनू त्यांना समजावत म्हणाली. ओके, आपण लंच करून घेऊ. आर्यन नॉर्मल होत म्हणाला. पाचेक मिनिटात लंच आला तसं दोघांनी खाऊन घेतलं आणि तनू पटकन आपल्या रूममध्ये निघून गेली. तनू गेली तसं आर्यन सोफ्यावर आरामात बसला होता. त्याने मोबाईल हातात घेऊन एक नंबर फिरवला. हॅलो, आर्यन here. बोल आर्यन. तुझ्याच कॉलची वाट पाहतोय. रोहित म्हणाला. सगळी तयारी झाली? आर्यनने विचारलं. Yes boss. सगळं रेडी आहे. तू परत एकदा विचार कर आर्यन, तुझी फॅमिली तनूला स्वीकारणार नाही. तिची पण मर्जी हवी आहे ना या लग्नात? रोहित म्हणाला. गरज नाही वाटत मला. मला आवडलेय ती. बस विषय संपला. आज रात्रीत मॉम, डॅड, अलिशा सगळेजण इंडियात पोहोचतायत. उद्या घरी जाताना तनू मला माझ्यासोबत हवी आहे. नाहीतर त्या मूर्ख मायराला माझ्या गळ्यात मारण्यात येईल आणि मला ते नकोय. मी शार्प 10:30पर्यंत तनूला घेऊन पोहोचतोय.
बाकीचं पाहून घे तू. भटजी वगैरे पण बघ. आर्यन म्हणाला. Okay boss. रोहितने कॉल कट केला. आर्यन बराच वेळ सिगारेटचे झुरके घेत बसून होता. त्याच्या डोक्यात काहीतरी आलं तसं त्याने चेंज केलं आणि तो हॉटेलबाहेर पडला. तनू अजूनही शॉकमध्ये होती. आर्यनचं बोलणं तिच्या डोक्यात घुमत होतं. शांत हो तनू. आर्यन सर तुझी मस्करी करत होते. तुला माहितीये ना ते कसे आहेत ते. सगळं काही ठीक होईल तनू. तनू स्वतःला समजावत म्हणाली. तर कसा वाटला तुम्हाला आजच्या कथेचा हा भाग? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या एका सबस्क्राईबमुळे मला अजून नवनवीन आणि छान छान कथा तुमच्यापर्यंत पोहोचवायला प्रोत्साहन मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढचा भाग आपण लवकरच पाहणार आहोत. धन्यवाद.